हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope you all are doing good. So आज आपण करणार आहोत हा no makeup makeup look. So no makeup makeup look म्हणजे याचा अर्थ असा नाही की मेकअपच करायचा नाही. ओके, मेकअप करायचा आहे, बट तो असा दिसायला पाहिजे की आपण नॅचरल मेकअप केलेला आहे. ओके, सो ह्या मेकअपसाठी हा व्हिडिओ बघत राहा. जिथे पण तुम्हाला असं मिनिमल मेकअप करायचा असेल, तुम्ही तिथे हा मेकअप लुक ट्राय करू शकता. न्यूड मेकअप म्हणू म्हणू शकता तुम्ही याला. लुक पूर्ण बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्टार्ट करू आपल्या टोनरने. सो मी फेस वॉश करून घेतलेलं आहे, स्प्रे नाही आहे, सो मी हे हातानेच लावते. कॉटन पॅडने पण तुम्ही लावू शकता, पण मला ते हाताने लावायला जास्त आवडतं. कॉटन पॅडने मोस्ट ऑफ प्रोडक्ट त्याच्यामध्ये सोक होऊन जातं कॉटन पॅडमध्ये. सो सो आता टोनर लावून झालेलं आहे. याच्यानंतर आपण मॉइश्चरायझर लावून घेऊ. आज मी हे ओलेचं मॉइश्चरायझर लावणार आहे. हे आहे Natural Aura S P F fifteen glowing radiance. Cetaphil असे मॉइश्चर यूज करत असते. मॉइश्चरायझर लावून झालेलं आहे. आता मी हे सनस्क्रीन लावणार आहे. मी मागे पण तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, मी नेहमी हेच सनस्क्रीन वापरते. U V Dox silicone sunscreen gel S P F fifty P A plus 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 असं आहे
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
त्याच्यावरती. म्हणजे इतके प्लस आहे म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं असेल, असं नाही आहे. पण मला हे डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं आहे म्हणून मी हे एकदम ब्लाइंड ट्रस्ट ठेवून यूज करते, कारण की जे डॉक्टर आहेत ते स्पेशल डर्मॅटोलॉजिस्टच होते, त्याच्यामुळे मी ते चेंजच नाही करत आहे. ओके ओके आता आपण प्रायमर लावून घेऊ. नायकाचं प्रायमर आहे हे. आता समर सीझन चालू होणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट म्हणजे तुम्ही जेव्हा पण मेकअप करून बाहेर निघाल, मेकअप नाही पण करून बाहेर निघाले तरी तुमच्या स्किनला स्वेटिंगचा त्रास तुम्हाला होणारच आहे. सो त्वचेची काळजी घ्यावीच लागणार आहे त्याच्यात, त्याच्यामुळे सनस्क्रीन मस्ट आहे, प्रायमर पण मस्ट आहे. खूप मुली प्रायमर मिस करतात, म्हणजे स्किप करतात. तुम्ही प्रायमर लावलं नाही तर जे पण तुमचे मेकअप प्रोडक्ट असतात ते डायरेक्ट तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतात आणि तुम्हाला माहिती मेकअपमध्ये किती केमिकल्स असतात, त्याच्यामुळे प्रायमर स्किप करू नका. दुसरी गोष्ट, प्रायमरने तुम्ही जो मेकअप केलेला असतो तो खूप वेळपर्यंत, भरपूर वेळपर्यंत तसाच टिकून राहतो. ओके, सो मी आज मेबलिनचं माझं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि हे जे आहे मॅकचं फाउंडेशन आहे, पण हे थोडंसं माझ्या टोनपेक्षा येलोइश टोनचं फाउंडेशन आहे.
ओके, सो मी कन्सिलर लावायचं नाही आहे आणि काय बोलतो आपण त्याला, नो मेकअप मेकअप लुक करायचा आहे म्हणून आज मी कन्सिलर स्किप केलेलं आहे आणि मी डायरेक्ट फाउंडेशन लावते. ओके, जे तुमच्याकडे असेल ते काहीच प्रॉब्लेम नाही. सो आपण डबल लेअर लावणार आहे. म्हणजे आपण आता पहिले हेच फाउंडेशन जे आहे ते मी थोडं थोडंसं एकदम थोडं थोडंसं लावून घेते. खूप बघितलं तुम्ही मी किती कमी प्रोडक्ट घेतलं होतं आणि आता त्याचा एक लेअर लावून झाल्यावरती मी दुसरा लेअर लावेल त्याच्यावरती. ओके, ह्याच सेम फाउंडेशनचा. सो आता मी माझं मेबेलिनची फाउंडेशन आणि थोडंसं मॅकचं फाउंडेशन हे दोघं मिक्स करून माझ्या स्किनवरती लावलेलं आहे, म्हणजे डॉट अप्लाय केलेले आहे, पण खूप कमी प्रोडक्ट घेतलेलं आहे because आपल्याला नो मेकअप मेकअप लुक करायचा आहे किंवा एव्हरीडे मेकअप लुक करायचा आहे म्हणून. सो आता मी हे ब्लेंड करून घेते. असं फाउंडेशन जर तुम्हाला नसेल लावायचं तर तुम्ही बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम पण लावू शकता, पण मी तुम्हाला सांगते त्याच्याने काय होतं. तुम्ही बी बी क्रीम किंवा सी सी क्रीम जर लावलं ना तर त्याची जी होल्डिंग कॅपॅसिटी ती खूप कमी आहे. म्हणजे एवढं सगळं ते जेव्हा तुम्ही लावता प्रायमर, सनस्क्रीन वगैरे वगैरे, आणि त्याच्यावर जर तुम्ही फक्त B B C C cream लावलं ना तर ते थोड्या वेळाने सगळं निघून जातं. म्हणजे मे बी तुमचा नाईन टू फाईव्ह जॉब असेल तर ते एक दोन तासातच, आणि स्पेशली आता उन्हाळ्यात तर ते लवकरच निघून जाईल. त्याच्यामुळे I suggest की तुम्ही फाउंडेशनच लावा, कमी लावा, किंवा तुमचं जे मॉइश्चरायझर असेल एखादं क्रीम बेस मॉइश्चरायझर की
मी इथे परत एकदम थोडंसं फाउंडेशन घेतलेलं आहे because मला असं वाटतं हा जो लेअर आहे हा खूप कमी होऊ शकतो, म्हणजे परत तेच की निघून नाही जायला पाहिजे म्हणून मी अजून थोडंसं फाउंडेशन घेतलं बघा. परत मी दोन शेड मिक्स केलेले आहे आणि दोन शेड जेव्हा आपण सेपरेट सेपरेट लावू ना तेव्हा काय होईल की आपण कन्सिलर स्किप केलेलं आहे, सो जर कुठे अनइवन स्किन जी आहे ती पण याच्यामध्ये कव्हर होऊन जाईल. ओके,
हा मेकअप लुक तुम्ही ऑफिससाठी स्पेशली, त्याच्यानंतर डेटला जायचं आहे तुम्हाला, त्याच्यानंतर लंचला जायचं आहे, ब्रंचला जायचं आहे, डिनरला जायचं आहे, अशा सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हा मेकअप लुक यूज करू शकता. म्हणजे आपण मेकअप केला पण आहे आणि वाटणार पण नाही की मेकअप केलेला आहे असं. ओके, सो ही प्रोसेस झाली आहे. आता नेक्स्ट स्टेप आहे की आपण पावडर लावून घेऊ. ओके, आज आपल्याला हेवी कॉन्टरिंग वगैरे काहीच करायचं नाही आहे, सो आपण पावडर लावू. ओके, सो आता आपण पावडर लावून मेकअप छान सेट करून घेतलेला आहे. आता आपण आपले आयब्रो सेट करून घेऊ. ओके, फर्स्ट आपण छान शेप देऊन घेऊ मस्त.
ओके, सो आयब्रोज करून झालेले आहे. No Makeup Look आहे म्हणून एकदम स्किन कलर घेते मी हा वाला. ओके, हा बघा, हा वाला कलर घेते आणि तो आपण लावून घेऊ. सो आता नेक्स्ट स्टेप आहे की आपण थोडंसं ब्रॉन्झर लावून घेतलेलं आहे. ब्रॉन्झर म्हणजे काय की कॉन्टोर न करता एक पावडर असते, तशी पावडर तुम्ही लावू शकता जिथे तुम्ही कॉन्टरिंग करता. बट माझं बॉ ब्रॉन्झर <laughs> माझं ब्रॉन्झर सापडत नाही आहे. सो मी माझ्या आय शॅडोच्याच पॅलेटमधून हा कलर घेतलेला आहे, हा एक कलर हा, आणि तो मी इथे लावून घेतला आहे. ओके, थोडा थोडासा. नेक्स्ट स्टेप आहे ब्लश. किती मस्त नॅचरल पिंकी पिंकी लुक तयार होतोय, no makeup makeup look. So आता आपण हायलायटर लावून घेऊ. आपण आता फक्त लायनर लावून घेऊ मस्त. आता आपण काजळ लावणार नाही आहे, पण मी आता ही ब्राऊन पेन्सिल जी आहे ती इथे लायनर म्हणून लावणार आहे, because माझे डोळे थोडे सुजलेले दिसत आहेत. ओके, म्हणून आपण ही पेन्सिल आता आहे लायनर म्हणून लावून घेऊ. ओके, आणि ह्या एका छोट्या ब्रशने मी थोडं थोडंसं तिला स्मज करून घेणार आहे. बट जेव्हा आपण हे थोडंसं स्मज करतो ना, ते थोडं छान स्प्रेड होऊन जातं, अजून मस्त लुक येतो मग. ओके, सो आता आपण मस्कारा लावून घेऊ. काजळ तुम्हाला लावायचं तर लावू शकता, मी नाही लावत आहे. लोअर लॅशला मस्कारा लावून घेऊ आपण. लॉरियलचा मस्कारा आहे हा. सो आता आपण नेक्स्ट स्टेप आहे मेबलिनची ही लिपस्टिक लावून घेऊ. मेबलिनची आहे, याची शेड आहे two one zero versatile lip colour. Okay, lip line करून घेऊ आपण.
बघा, मी तुम्हाला लास्ट टाईम सांगितलं होतं ना, असा आणि असा हार्ट करायचा.
मेकअप जेव्हा चालू असतो तेव्हाच आपण आपलं जे हे असतं, काय बोलतो, लिप्स, त्याला मॉइश्चरायझर किंवा काय बोलतो आपण त्याला, लिप बाम लावून ठेवायचा, सो that पूर्ण मेकअप होतो ना तोपर्यंत लिप्स थोडे सॉफ्ट होऊन जातात. आणि स्पेशली जर तुम्हाला मॅट लिपस्टिक लावायची असेल, लिक्विड मॅट लावायची असेल तर तर ही स्टेप मस्ट आहे.
माझ्याकडे मोस्ट ऑफ लिपस्टिक ह्या मेबलिनच्याच आहे आणि मी तुम्हाला सांगते, ह्या ज्या लिपस्टिक आहे ना, ह्या अशा पॅकिंग व्हाईटवाल्या ज्याचं कवर आहे, माय गॉड, मी तुम्हाला सांगते, तुम्ही मेकअप रिमूव्हरने मेकअप काढल्यानंतर सुद्धा ही लिपस्टिक जायला खूप एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतात. इतके यांनी म्हणजे त्यांचे जे वचन आहे ते पाळलेले की नाही निघायला पाहिजे तर नाहीच निघत लिपस्टिक. सो आपला हा नो मेकअप मेकअप लुक तयार झालेला आहे. बघा तुम्ही, किती छान नॅचरल मेकअप लुक आहे आणि हा मेकअप तुम्हाला एकदम सॉफ्ट ग्लॅम लुक देतोय. बघा, म्हणजे मी जशी दिसते मी तशीच दिसते, <laughs> पण तरीसुद्धा मी थोडीशी काय बोलतो आपण त्याला, असं वाटतंय की मी काहीच मेकअप लावलेला नाही आहे आणि फक्त मी लिपस्टिक लावली बस, एवढंच वाटतंय. ओके, आणि बाकीचा जो मेकअप होता तो मी अशा पद्धतीने केला आहे की असं वाटतंय की हा माझा एकदम नॅचरल लुक आहे, है ना. असा लुक तुम्ही ऑफिसला करून जाऊ शकता, लंच, ब्रंच, डिनर, डेट कुठे पण तुम्ही करून जाऊ शकता, जिथे तुम्हाला असं दाखवायचं आहे की तुम्ही मेकअप नाही केलेला आहे आणि हीच तुमची नॅचरल स्किन आहे, अशा वेळेस तुम्ही असा मेकअप करू शकता. ओके, आता हा जो लुक होता हा ऑफिससाठी होता, म्हणून मी याच्यावरती एक सिम्पल व्हाईट कॉमनवाले इयरिंग्स टाकलेले. हे माझे एकदम गो टू इयरिंग्ज आहे, युनिव्हर्सल इयरिंग्ज आहे, हे सगळ्या आउटफिटवर जातात. तुम्ही हे कुर्ती किंवा कशावर पण घालू शकता आणि ऑफिससाठी तर एकदम बेस्ट आहे. खूप छान मेकअप लुक झालेला आहे हा आपला, कंप्लीट झाला आहे. ओके, येस, मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान लाईक केलं, खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असंच माझे व्हिडिओ लाईक करत राहा, शेअर करत राहा, कमेंट करत राहा. खूप खूप thank you आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.